संत तुकाराम महाराजांच्या 12 अभंगापैकी मी 11वा अभंग सादर करते. दुजियाला भ्रांती भाविकाला शांती, दुजियाला भ्रांती भाविकाला शांती, साधूची या वृत्ती लीन झाल्या, साधूची या वृत्ती लीन झाल्या, लीन झाल्या वृत्ती ब्रह्मी ते मिळाले, लीन झाल्या वृत्ती ब्रह्मी ते मिळाले, जळात आटले लवण जैसे, जळात आटले लवण जैसे, लवण जैसे पुन्हा जळाचे बाहेर, लवण जैसे पुन्हा जळाचे बाहेर, येत नाही खरे त्यातुनिया, येत नाही खरे त्यातुनिया. दुजियाला भ्रांती भाविकाला शांती, दुजियाला भ्रांती भाविकाला शांती, साधूची या वृत्ती लीन झाल्या, साधूची या वृत्ती लीन झाल्या, त्यासारिखी तुम्ही जाणा साधू वृत्ती, त्यासारिखी तुम्ही जाणा साधू वृत्ती, पुन्हा न मिळती माया जाळी, पुन्हा न मिळती माया जाळी, माया जाळ त्यांना पुन्हा रे बाधेना, माया जाळ त्यांना पुन्हा रे बाधेना, सत्य सत्य जाणा तुका म्हणे, सत्य सत्य जाणा तुका म्हणे. दुजियाला भ्रांती भाविकाला शांती, दुजियाला भ्रांती भाविकाला शांती, साधूची या वृत्ती लीन झाल्या, साधूची या वृत्ती लीन झाल्या. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.